अहमदनगर महाविद्यालयात जागतिक महिला दिन विशेष कार्यक्रमाची सांगता झाली. उत्तुंग आम्ही या तीन दिवसीय वुमन स्ट्रीटचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये योगा एक्सपर्ट डॉक्टर निशा गोडसे यांनी विविध आसने, फेस योगा, ध्यान याने कार्यक्रमाची सुरुवात केली. त्यानंतर झुंबा एक्सपर्ट कोर फिटनेसच्या सोनल मदन यांनी झुंबा घेतला. यावेळी उपस्थित सर्व महिलांनी बॉलिवूड गाण्यावर ठेका धरत मनसोक्त आनंद लुटला. यावेळी मैदानावर विविध स्टॉल्स लावण्यात आले. यामध्ये महिलांचे dresses, handmade jewellery, mandala art यासारख्या कलाकृती आणि इंडोर प्लांट्स यांचे स्टॉल्स होते. तर महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी जवळजवळ पन्नासच्या वर food स्टॉल लावले होते. नगरमधील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व वयोगटातील मुली आणि महिला उपस्थित होत्या. या सर्वांनी कार्यक्रमाचा आनंद लुटत भरपूर खरेदी केली. या कार्यक्रमात सेल्फी पॉइंट आणि ट्रेक कॅम्पच्या स्टॉल्सच्या स्लीपिंग बॅग्स सर्वांचे लक्ष वेधून घेत होत्या.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.